Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, आता लाडका सरपंच कधी होणार? सरपंच परिषद पुणे संघटनेचा सरकारला सवाल. आमदार खासदारांप्रमाणे सरपंचांना पेन्शन देणं ग्रामविकासाच्या त्रिस्तरीय रचनेनुसार कायदेशीरच असल्याचं मत सरपंच परिषद पुणे राज्य अध्यक्ष जितेंद्र भोसले यांनी व्यक्त केले. लोकसभा, विधानसभा, ग्रामसभा या त्रिस्तरीय रचनेनुसार आमदार खासदारांना पेन्शनसह इतर लाखो रुपयांच्या सुविधेचा लाभ मिळतोय. परंतु ग्राउंड सांभाळणारा सरपंच उपाशी आहे. याबाबत सरपंच परिषदेने सरकारचं लक्ष वेधले असून राज्यभरातील आजी माजी सरपंच एकवटलेत. मागणी, आंदोलन, उपोषण अन्यथा न्यायालयात याचिका करणार, पण पेन्शनसह सर्व मागण्या मंजूर करून घेणार. त्यासाठी सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र राज्याने पुढाकार घेतलाय. आमदार खासदार होणं सोपं, पण वार्डात निवडून येऊन सरपंच होणं तितकं सोपं नाही. यात तथ्य असून ही खासदार आमदारांना भरमसाठ पेन्शन, वैयक्तिक सुख सुविधांचे लाभ दिले जातात. पण खऱ्या अर्थाने ग्रामविकासाची धुरा सांभाळणाऱ्या सरपंचाला आता पेन्शन योजना लागू करा. हरियाणा सरकारने दरमहा पाच हजार मानधन योजना सुरू केली आहे. महाराष्ट्रातही किमान दरमहा पाच हजाराची पेन्शनची मागणी जोर धरू लागली असून यासाठी सरपंचांच्या काही संघटना एकवटू लागल्यात. राज्यात सर्वात सक्षम असलेला सरपंच परिषदेच्या माध्यमातून यासाठी निवेदन, मोर्चा, आंदोलनाच्या तयारीत असून लाडक्या बहिणीप्रमाणे आता लाडक्या सरपंचासाठी पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी सरकारकडे करण्यासाठी आजी माजी सरपंच एकवटू लागलेत. भारतीय राज्यघटनेचे देशात लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभेला सर्वाधिकार महत्त्व दिले गेले. यात लोकसभा आणि विधानसभेत प्रतिनिधित्व करणाऱ्या, अचंबित करणाऱ्यांना सुखसुविधांचा लाभ, तर या पदावर कार्यरत राहिलेले प्रत्येकजण लाखो रुपयांची पेन्शन योजनेचे लाभार्थी ठरतात. निवडणूक काय असते आणि आपले परके कोण याचा प्रत्यय हा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत येतो. वार्डात निवडून येणं कठीण प्रयास असून त्यातून थेट जनतेच्या सेवेसाठी समर्पित असणाऱ्या सरपंचांना पदावरून पायउतार झालं की कोणताही लाभ दिला जात नाही. आता सरपंच उपसरपंचांना पदावरून गेल्यावर किमान दरमहा पाच हजार रुपये पेन्शन योजना सुरू करावी. तसेच वर्षाकाठी पंधरा लाखाची ग्रामपंचायतीला कामे करण्याचा अधिकार असावा. विधान परिषदेत सरपंच प्रतिनिधी आमदार नियुक्त करावा. या मागणीसाठी सरपंच परिषदेचे राज्यभरातील पदाधिकाऱ्यांकडून या मागणीसाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे.
प्रत्येक जिल्ह्यात या मागणीचा जिल्हाधिकाऱ्यांना सरपंच परिषद पुणेकडून निवेदन देण्यात येणार असल्याचं राज्य अध्यक्ष जितेंद्र भोसले, राज्य महिला राज्याध्यक्ष जिन्नत सय्यद, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर वायाळ यांनी सरपंच परिषद अधिकाऱ्यांना सूचित केलंय. तसेच मुख्यमंत्री कार्यालयाशी थेट संपर्क करून मागण्या कायदेशीर आहेत हे सूचित केलंय. सातारा जिल्ह्यातील आजी माजी सरपंच एकत्र येऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय. यावेळी विक्रमसिंह जाधव, मंदाकिनी सावंत, सुरेखा डुबल, सतीश इंगावले, फत्तेसिंह जाधव, प्रताप चव्हाण, अजित माने, विष्णू गायकवाड, भीमराव डांगे, संपत देशमुख, रणजित पाटील, शीतल गायकवाड, विद्या घबाडे, संगीता चव्हाण आदी सरपंच पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.